आज मी तुमच्यासाठी मस्त युनिक असा पदार्थ घेऊन आलेली आहे. रोज तीच तीच पोळी भाजी बनवायचा आणि खाण्याचा कंटाळा येतो. ज्या दिवशी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो त्या दिवशी तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवून खाऊ शकता. हा असा पदार्थ आहे की या पदार्थामध्ये तुम्हाला पोळी आणि भाजी दोन्हीची चव एकत्रच मिळणार. बनवायला अतिशय सोपी आणि जास्त भांडी खराब न करता, जास्त मसाले न वापरता अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये झटपट हा पदार्थ एकाच भांड्यामध्ये बनवून तयार होतो. भरपूर लेयर्स असलेला मस्त सुटसुटीत असा हा पदार्थ बनवून तयार होतो. लहान मुलांना तर हा पदार्थ आवडणारच आहे, पण सोबत मोठे आणि म्हातारे लोक सुद्धा अगदी आवडीने खाणार. मग रेसिपीला सुरुवात करायच्या आधी तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आजचा हा युनिक पदार्थ बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. चपाती बनवण्यासाठी जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ इथे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तीन मोठ्या चपात्या होणार एवढं पीठ मी इथे घेतलेलं आहे. तुमच्या घरात जास्त लोक असणार तर पिठाचं प्रमाण जास्त घ्यायचं. या चाळलेल्या पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं शिल्लकच टाकायचं. नंतर पाव चमचा ओवा टाकायचा. नंतर अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, अगदी थोडीशी तिखट लाल मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धी पळी तेल टाकायचं. तेल टाकून झाल्यानंतर सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि याची घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. आपण पुरीसाठी जशी घट्टसर कणिक भिजवून घेतो तशाच पद्धतीची कणिक इथे भिजवून घ्यायची आहे. इथे मस्त माझी घट्टसर अशी कणिक भिजवून झालेली आहे. हळदीमुळे याला रंग सुद्धा मस्त पिवळा आलेला आहे. आणि ही कणिक तुम्ही बघू शकता पुरीसाठी भिजवतो अगदी तशीच घट्टसर भिजवलेली आहे आणि छान मळून घेतलेली आहे. भिजवलेली ही कणिक आपल्याला मुरवत वगैरे ठेवायची गरज नाही, तर लगेच आपण पुढची स्टेप बघू. या कणकेचे दोन समांतर भाग करून घेतलेले आहेत. यापैकी एक भाग आपल्याला पोळपाटावरती छान मोडून याचा गोल गरगरीत पेढा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवून झालेला आहे. यावरती आता थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं. गव्हाचं पीठ या गोळ्याच्या दोन्ही बाजूने लावून घ्यायचं, कारण आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पीठ लावल्यामुळे पोळी आपली पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. तुम्ही पिठाच्या ऐवजी इथे तेल सुद्धा लावू शकता, पण तेलाचा वापर जरा जास्तच केला जातो. इथे या कणकेची पोळी किंवा चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. रोजची चपाती करतो अगदी तशीच चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा नाही. इथे माझी पोळी लाटून झालेली आहे. नंतर एक वाटी घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या वाटीने आपल्याला गोल छोट्या छोट्या पुळ्या कापून घ्यायच्या आहेत. वाटी शक्यतो मध्यम आकाराची घ्यायची, खूप जास्त मोठी सुद्धा घ्यायची नाही.
एका मोठ्या चपातीमध्ये माझ्या चार छोट्या छोट्या पुऱ्या कापून झालेल्या आहेत. आता हा शिल्लक राहिलेला भाग काढून घ्यायचा आहे. आता ह्या ज्या छोट्या पुऱ्या आहेत तर याला आपल्याला हलकंसं लाटून घ्यायचं आहे, कारण माझ्याकडच्या वाटीला धार नसल्यामुळे काट्याचे थोडेसे जाडसर झाले होते, त्यामुळे मी याला हलकंसं लाटून घेतलं आहे. तुमच्याकडच्या वाटीला धार असेल तर तुम्हाला लाटून घ्यायची गरज नाही. इथे तुम्ही याची जाडी बघू शकता. पुऱ्या हलक्याशा लाटून झाल्यानंतर या सर्व पुऱ्यावरती अगदी थोडं थोडं तेल टाकायचं, म्हणजे एक ते दोन थेंबच तेल टाकायचं, खूप जास्त सुद्धा नाही. हे तेल सगळीकडे छान पसरवून घ्यायचं. सर्व बाजूने तेल छान लावून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे किंवा मध्यभागातून याला असं फोल्ड करून घ्यायचं. नंतर फोल्ड करून घेतलेल्या वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे परत एकदा याला फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड केल्यानंतर याला असं त्रिकोणी आकार यायला हवा. याच पद्धतीने परत एक मी तुम्हाला बनवून दाखवते. हे सुद्धा बनवून झालेलं आहे. हाच पदार्थ आणखी एका वेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर पुरी बनवण्यासाठी जसं आपण कणकेचा छोटासा गोळा घेतो, अगदी छोटासा गोळा इथे सुद्धा घ्यायचा. याला सुद्धा छान गोल गरगरीत आकार द्यायचा. पीठ किंवा तेल लावून घ्यायचं आणि छान पुरी लाटतो अगदी त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं. ही पुरी लाटताना सुद्धा खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड न लाटता मध्यम जाड अशी लाटून घ्यायची. इथे माझी पुरी लाटून झालेली आहे. ही पुरी लाटून झाल्यानंतर इथून पुढची स्टेप अगदी आधीसारखीच आहे. पुरीवरती अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं, नंतर त्याला फोल्ड करायचं, परत त्यावरती तेल लावून परत त्याला फोल्ड करून घ्यायचं. या चाकोल्या बनवण्यासाठी मी तुम्हाला दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण चाकोल्या बनवून घेऊ शकता. इथे मी दोन्ही पद्धतीने सर्व चाकोल्या बनवून घेतलेल्या आहेत. फोल्ड करताना आपण यावरती तेल लावून घेतलेलं असल्यामुळे प्रत्येक लेयर्स ही वेगवेगळी झालेली आहे, अजिबात एकमेकांना चिकटलेली नाही. याला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि पुढची स्टेप बघू. नंतर एक छोटी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. इथे मी साल नसलेली डाळ घेतलेली आहे, तुम्ही सालीसकट सुद्धा घेऊ शकता. या डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि दोन ते तीन पाण्यांनी ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन वेळा मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं. इथे डाळ भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, तर फक्त फोडणी देईपर्यंत असंच ठेवायचं. नंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचं. इथे तेल थोडंसं जास्त असेल तर पदार्थ छान लागतो, पण तुम्ही तेल कमी सुद्धा घेऊ शकता. तेल छान तापल्यानंतर यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. नंतर ठेचून घेतलेलं अद्रक, लसूण आणि जिरं टाकायचं. या फोडणीसाठी तुम्ही लसणाचा जेवढा जास्त वापर करा तेवढाच हा पदार्थ मस्त खमंग लागतो. लसूण थोडा वेळ परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी छोटासा बारीक चिरलेला कांदा टाकायचा.
इथे तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तर नाही टाकला तरी सुद्धा चालेल. मी थोडासा कांदा टाकलेला आहे. नंतर थोडंसं हिंग टाकायचं. तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार थोडंसं तिखट लाल मिरची पावडर टाकायची. अर्धा चमचा हळद, नंतर रंग छान येण्यासाठी एक चमचा बेडगी मिरची पावडर, अगदी थोडासा गरम मसाला, पाव चमचा कसुरी मेथी पावडर आणि सर्वात शेवटी अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा. तसं तर पारंपरिक पद्धतीमध्ये चाट मसाला टाकत नाहीत, पण इथे मी थोडासा टाकलेला आहे. तुम्ही नाही टाकलात तरी सुद्धा चालेल. सर्व मसाले मी दहा पंधरा सेकंद तेलामध्ये परतून घेतले. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकायची. मुगाची डाळ टाकत असताना त्यामधलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. ही मुगाची डाळ जवळपास एक मिनिटभर तरी तेलामध्ये मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायची. इथे परतून झालेली आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. यामध्ये पाणी मी मोजून न टाकता अंदाजानेच टाकलेलं आहे. इथे आपल्याला पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवावं लागेल. तर सध्या मी यामध्ये अंदाजे दोन ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी छान एकत्र करून घ्यायचं. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. यामध्ये पाणी मला थोडंसं कमी वाटत असल्यामुळे अंदाजे एक ते दीड ग्लास एवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. इथे तुम्ही थंड गरम कुठलंही पाणी वापरू शकता. पाण्याला छान खडखडून उकळी आलेली आहे. खडखडून उकळी आल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनिट ही मूग डाळ आपल्याला या रस्स्याबरोबर शिजवून घ्यायची आहे. ही मूग डाळ एक ते दोन मिनिटापेक्षा जास्त शिजवून घ्यायची नाही. पूर्ण मूग डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे फक्त दहा ते वीस टक्के शिजवून घ्यायची. झाकण ठेवून अंदाजे फक्त दोनच मिनिट मी ही मूग डाळ शिजवून घेतलेली आहे. या रस्स्याला सुद्धा मस्त उकळ्या फुटत आहेत. तर या उकळत्या पाण्यामध्ये किंवा उकळत्या रस्स्यामध्ये आपण बनवून घेतलेल्या ह्या चाकोल्या सोडायच्या. चाकोल्या सोडत असताना रस्सा उकळत राहायला हवा. एक एक करून सर्व चाकोल्या मी यामध्ये टाकून घेते. रस्स्याला उकळी येत असली तर चाकोल्या एकमेकांना चिकटत नाहीत, छान मोकळ्या सुटसुटीत सुद्धा होतात. सर्व चाकोल्या टाकून झाल्यानंतर यावरती असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती मूगडाळ आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. अंदाजे चार ते पाच मिनिटांनंतर मी झाकण काढून बघितलं. तुम्ही बघू शकता रस्सा बऱ्यापैकी आटलेला आहे. आता आपण मूगडाळ शिजली की नाही ते चेक करून घेऊ. मूगडाळ दाबल्यानंतर ती तुटत आहे पण पूर्णपणे मॅश होत नाही. याचाच अर्थ डाळ पूर्णपणे शिजलेली नाही आणि रस्सा सुद्धा बऱ्यापैकी आटलेला आहे. तर यामध्ये मी अंदाजे अर्धा ग्लास एवढं गरम पाणी टाकलेलं आहे. आता मात्र यामध्ये गरम पाणीच टाकायचं. गरम पाणी छान एकत्र करून घ्यायचं आणि परत यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झाल्यानंतर परत एकदा एक ते दोन मिनिट मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. एक दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता इथे आपली मूगडाळ सुद्धा पूर्ण शिजलेली आहे. चाकोल्या शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. मूगडाळ शिजली म्हणजे चाकोल्या शिजल्याच. सर्वात शेवटी यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान एकत्र करून घ्यायची.
इथे रस्सा मी थोडासा घट्टच ठेवलेला आहे. तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही रस्सा थोडासा पातळ सुद्धा ठेवू शकता. आजचा आपला मस्त युनिक असा पदार्थ खाण्यासाठी तयार झालेला आहे. या पदार्थाला विदर्भामध्ये म्हणजेच आमच्या अकोल्यामध्ये मुगाच्या डाळीमधले शेंगोळे म्हणतात. घरात भाजीला काही नसेल किंवा पोळी भाजी खायची इच्छा नसेल तर अशा वेळेस हमखास हा पदार्थ केला जातो. तुमच्याकडे पण मुगाच्या डाळीमधले असे शेंगोळे बनवतात का किंवा तुम्ही याला काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच तुम्हाला विदर्भ स्पेशल आजचा हा पदार्थ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगा. या शेंगोळ्यांमधले लेयर्स तुम्ही बघू शकता, मस्त वेगवेगळे झालेले आहेत, अजिबात एकमेकांना चिकटलेले नाहीत. मग आजच तुमच्या घरी मुगाच्या डाळीमधले असे शेंगोळे नक्की करून बघा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.